नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. खरं तर शेती करत असताना आपण विविध प्रकारची फळपिके घेत असतो आणि ती फळपिके घेत असताना आपल्याला वेगवेगळे अनुभव येत असतात आणि हे फळपिके घेत असताना आपल्याला वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून नियोजन करावं लागतं. प्रत्येक फळांचा सीझन तो वेगवेगळा असू शकतो. आता संत्रा, मोसंबी, आंबा, चिक्कू, नारळ, सीताफळ असे वेगवेगळे फळं आहेत आणि या फळांचा जर विचार केला तर निश्चितपणे आपल्याला त्यांचा टायमिंग वेगवेगळा आहे आणि आपण त्यातच आज या संत्रा बागेविषयी बोलणार आहोत. कारण की संत्रा बागेसुद्धा आपल्याला वर्षभरामध्ये दोन तीन पिकं भेटत असतात आणि दोन तीन बहार निघत असतात आणि ते बहार धरताना योग्य ती काळजी घेणं गरजेचं असतं आणि कोणत्या महिन्यामध्ये कोणते बहार येत असतात हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं आणि त्याच्या माध्यमातून आपण काम करत असतो. आता आपण आपल्या बागेत आहोत. आपण जो काय यावर्षी संत्र्याचा बहार पकडलेला आहे तो ब- बहाराचा जर विचार केला तर आपला तो बहार आहे मृग बहार, म्हणजे आपण जूनमध्ये त्याचं बहार धरला होता. आता माल झाडावरती पाहू शकता, जबरदस्त असा माल आहे झाडावरती आणि एका झाडावरती आता ह्या झाडावर जवळजवळ चार ते पाच कॅरेट माल असू शकतो. मालाची क्वालिटी जर पाहिली तर पाहू शकताय अशा पद्धतीची अतिशय सुंदर अशी क्वालिटी आहे आणि अशा जर पद्धतीचा माल निघाला तर यावर्षी खूप चांगले पैसे होतील अशी अपेक्षा आहे. पण त्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत, कारण की शेती करत असताना ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायच्या असतात आणि त्या त्या पद्धतीने काम करायचं असतं. परंतु आज आपण खास म्हणजे संत्रा बागेतील जो काय आंबिया बहार आहे त्या आंब्या बहाराविषयीचं बातचीत करणार आहोत, त्याविषयीची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की संत्रा बागेमध्ये विविध प्रकारचे बहार असतात आणि आपण मृग बहार धरला आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की या बहाराविषयी माहिती नसते आणि त्या बहाराविषयी माहिती नसेल तर त्याचा ताणाव कधी सोडायचा, त्याला पाणी कधी फोडायचं, या सगळ्या गोष्टींची जमलिंग झाल्यानंतर मात्र त्यांचा जो बहार निघायचा आहे तो बहार निघत नाही आणि न अनपेक्षितपणे त्यांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं दिसून येतं आहे. आता ही आपली झाडं पूर्णपणे लगडलेली आहे, त्याच्यामुळे आता जरी आपण ताणाव सोडला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही किंवा त्यातून मिळणारं उत्पन्न पण भेटू शकत नाही, कारण की मुळातच या झाडावरती पहिलाच बहार भरपूर आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला याचं उत्पन्न चांगलं नेणार आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांच्या झाडावरती माल कमी असेल आणि त्यांना आंबिया बहार धरायचा असेल त्यांनी मात्र आता पाऊस संपल्यानंतर म्हणजे आता समजा नोव्हेंबर डिसेंबर महिना चालू झालेला आहे, त्यांनी मागच्या महिन्यामध्येच तणाव सोडलेले आहेत बागा आणि त्याच्या माध्यमातून त्यांचे ते प्रयत्न चालू आहेत. परंतु ही सगळी काळजी घेत असताना बागेमध्ये व्यवस्थित ताण बसतोय का, झाडामध्ये अन्नद्रव्यांची कमतरता आहे का, असेल तर काय केलं गेलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर निश्चितपणे येत्या काळामध्ये आपल्याला संत्रा पिकामधून चांगलं उत्पन्न भेटू शकतं. तर मग आता याच्यामध्ये काय करणं गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस संपल्यानंतर ज्या ज्या बा ज्यांची जमीन हलकी असेल, मध्यम हलकी असेल किंवा एकदम भारी असेल. आता भारी जमिनीमध्ये ताण द्यायचं म्हटलं तर आपल्याला बरेच दिवस लागत असतात, म्हणजे एक दीड महिना दोन महिने लागत असतात. हलकी जमीन असेल तर अगदी महिनाभरामध्ये सुद्धा ताण बसत असतो. परंतु ताण देणे ही प्रक्रिया समजून घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण की ताण देत असताना आपण वेगवेगळ्या पिकांचे वेगवेगळ्या पद्धती ताण असतात. आपण जर डाळिंबाचा जर विचार केला तर डाळिंबामध्ये आपल्याला अगदी पूर्ण शंभर टक्के पानगळ होऊन द्यावी लागते आणि त्याच्यानंतरच आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा बहार भेटत असतो. परंतु स मोसंबी संत्र्यामध्ये तसं नाही आहे. मोसंबी संत्र्यामध्ये अगदी पंचवीस टक्के जरी नै नैसर्गिक पानगळ झाली आणि त्याच्यात जर तो ताण बसला तर निश्चितपणे त्याला मिळणारा बहारसुद्धा खूप चांगल्या पद्धतीत येऊ शकतो. आणि त्यासाठी आपल्याला त्याच्या अगोदर काही तयारी करणं गरजेचं असतं. झाडामध्ये मायक्रोन्यूट्रन्सची कमतरता आहे का, झाडावरती काही ट्रेस दिसतोय का, या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच काम करावं लागतं. आता हे आपलं मृगबारात झाड आहे, अतिशय जबरदस्त माल लागलेला आहे. मालाची क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे. अगदी कच्चं जर फळ पाहिलं तर आजच याची साईज दोनशे प्लस दिसून येते. अगदी एकाच फळाच नाही, तुम्ही प्रत्येक फळाच्या झाडापाशी गेले आणि झाडाच्या दाखवलं तर हीच साईज दिसते आणि त्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणून आपण जो विषय महत्त्वाचा आहे की त्याच्यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रनची एक दोन फवारणी घेणं गरजेचं असतं काडीमध्ये अन्नद्रव्य साचण्यासाठीचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्याबरोबर आपल्याला झिरो बावन्न चौतीस जरी फवारलं तरी पण चालू शकतं का, जेणेकरून का काडीमध्ये अन्नद्रव्य जर साठलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होऊन त्यातून आपल्याला अधिकचा बहार निघेल आणि अधिकचं उत्पन्न निघण्यास मदत होईल. म्हणून ताण देत असताना ज्यांच्या खूप भारी जमिनी असतील त्यांनी मात्र एक सव्वा महिन्याच्या पुढे बा ताण देणं गरजेचं आहे. आणि ज्यांच्या मध्यम हलक्या जमिनी हलक्या जमिनी असतील त्यांचा अगदी महिनाभरामध्ये सुद्धा ताण बसेल आणि व्यवस्थित बहार निघेल. पाणी देताना सुद्धा खूप काळजी घ्यायची आहे, कारण की थंडीचे दिवस आहे आणि ज्या जमिनीमध्ये आपण पाणी देणार आहोत त्या जमिनीला किती तास पाणी द्यायचं आहे त्याचंसुद्धा नियोजन करणं गरजेचं असतं. मग काही ठिकाणी आपण एक तासभर पाणी देतो, काही ठिकाणी दोन तास पाणी देतो, काही ठिकाणी तीन तास पाणी देतो. ते जमिनीची वापसा कंडिशन ती परिस्थिती पाहून जर आपण ताण दिला तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो आणि चांगल्या पद्धतीचा बहार निघू शकतो आणि त्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. असे अनेक प्रश्न शेतीमध्ये असतात, परंतु आंबे बहाराचा जो काही कालावधी आहे तो साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये असतो आणि ह्याच काळामध्ये आपल्याला हा बहार निघताना दिसून येत असतो. ते जर अतिशय छोटं आहे परंतु भरपूर मोठ्या प्रमाणात माल लागलेला आहे. आपल्या बा आपल्या बागेत तरी काय आंबे बहार निघण्याची शक्यता दिसत नाही, कारण की ऑलरेडी झाडावरती खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला मा माल आहे आणि तो माल असल्या कारणाने नवीन नवती किंवा नवीन बहार फेकणं शक्य दिसून येत नाही. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना आता बहार धरायचा असेल त्या शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. भाग तणाव सोडणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून जर प्रयत्न केले तर निश्चितपणे चांगल्या पद्धतीचा ताण बागेला जर बसला तर येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगलं उत्पन्न या डाळे या जे काय पेर संत्रा शेती आहे त्या संत्रा शेतीतून भेटू शकतं आणि चांगलं उत्पन्न जर भेटलं निश्चितपणे शेतकऱ्याची आर्थिक प्रगती होण्यास मदत होईल आणि त्यातून त्याला पुढील काळामध्ये जे काही नवीन नवीन संकल्पना राबवायच्या शेतीमध्ये त्यासाठी त्याची मदत होऊ शकते. म्हणून अशाच पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन करावे आणि त्याच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीची संत्रा शेती करावी. आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सेव्ह शेअर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.